गिरणारे ग्रामपंचायतीला मिळाली नवसंजीवनी, सरपंचपदी योगिता खैरनार यांची बिनविरोध निवड. देवळा तालुक्यातील गिरणारे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी योगिता योगेश खैरनार यांची बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. योगिता खैरनार यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. गेल्या अनेक दिवसापासून गिरणारे ग्रामपंचायतीचा कारभार हा शांतगतीने सुरू असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजगी पसरली होती. परंतु आज चौदा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंचपदाची निवडणूक उत्साहात व खेडीमेडीच्या वातावरणात निवडणूक अध्यक्ष गजानन डोके साहेब यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. अर्ज भरण्याच्या मुदतीत फक्त सौ योगिता योगेश खैरनार यांचा एकमेव अर्ज मुदतीत प्राप्त झाल्याने त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. सूचक म्हणून आप्पासाहेब खैरनार हे होते. या प्रसंगी सरपंच योगिता खैरनार यांनी मंदिरात जाऊन श्री प्रभू रामाचे आशीर्वाद घेतले व गिरणारे गावाच्या विकासासाठी आपण प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. उपस्थितांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला, तर पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी सरपंच सौ मंदाकिनी खैरनार, उपसरपंच आशाबाई पगार, सदस्य रत्नाबाई समाधान गाढे, सं सदस्य किशोर माळी हे उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, पोपट नारायण खैरनार, प्रताप खैरनार, पोलीस पाटील अनिल खैरनार, विनोद खैरनार, हिरामन गाढे, साहेबराव भीमा, मोठाभाऊ गाढे, कौतिक निंबा खैरनार, अमोल गाढे, गिरणारे गावासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तर देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार समाधान खुरसने यांच्या उपस्थितीत यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
सरपंच पदाची निवड झाली. आजच्या सरपंच पदाच्या निवडीचं शासकीय कामकाज आपल्या भागाचे सर्कल श्री डोके साहेब यांनी अतिशय उत्तमपणे पार पाडले. त्याबद्दल मी आमच्या संपूर्ण गावच्या वतीने श्री डोके साहेबांचं हार्दिक आभार मानतो आणि यापुढे आमच्या गावाच्या काही सर्व समस्या आपल्याकडे आमच्या गावचे काम पुढच्या आठवड्यातच आम्ही आपल्याला देणार आहोत ग्रामपंचायतीच्या वतीचं, त्या कामालाही आपण मदत कराल अशी मी आपणाकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आपण इथं आमचं सगळं कामकाज व्यवस्थित पार पाडून सरपंच पदाची निवड योग्य रीतीने केली याबद्दल आपले गावच्या वतीने आभार.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत गिरणारे ग्रामपंचायतमध्ये. देवळा तालुक्यातील गिरणारे ग्रामपंचायत एकेकाळी एक चांगल्या पद्धतीने गाजलेली आणि आज त्याच ग्रामपंचायतीमध्ये एका सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ती सरपंच पदाची निवडणूक कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडली, आपल्यासोबत सर्व या ठिकाणी जे गावाचे ग्रामस्थ आहेत, ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद या विषयावर साधणार आहोत.
अ, तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव प्रताप शिवराम खैरनार.
आज या ठिकाणी एक अ, सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. नक्की कशा पद्धतीने ही प्रक्रिया पार पडली, अ, त्याला कोणाचा विरोध होता का, नक्की काय झालं, काय सांगाल?
सर्वानुमते बिनविरोध सौ योगिता योगेश खैरनार यांची सरपंचपदी निवड झाली आणि राहिलेले जे दोन वर्षाचा कार्यकाळ आहे, मागच्या सा मागच्या कार्यकाळासारखाच प्रगतीने गावचा विकास त्या करतील अशी आम्हा सर्व सगळ्या ग्रामस्थांना अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि मधल्या काळामध्ये जे दोन तीन महिने राजीनामा दिल्यामुळे गावाचा थोडंसं विकास कामं थांबले होते, त्या ते पूर्ववत आणखी वेग धरतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो ग्रामस्थ म्हणून.
अ, नक्कीच. तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर नामदेव खैरनार.
बघा, आज या ठिकाणी एक सरपंच पदाची निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. गावाच्या विकासाच्या दृष्टीने हे किती महत्वाचं आहे, काय सांगा?
हे अतिशय महत्वाचं आहे. आम्ही जी निवड केलेली आहे योगिता योगेश खैरनार, तर ही गावाचा विकास करेल याच मुद्द्यावर आम्ही या बाईची निवड केलेली आहे. आणि मध्ये जे काही कामं खोळंबलेले होते दोन चार महिन्याच्या पिरियडमध्ये, ते सुद्धा आम्ही मार्गी लावू, पूर्ण करू ह्याच हेतूने आम्ही या बाईला विराजमान केलेलं आहे आणि पदावर बसवलेलं आहे.
अ, बघा, आपल्यासोबत माजी अ, सरपंचाचे पती अ, तेही पाटील साहेब इथं आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद साधणार आहोत. अ, दादा, सर्वप्रथम आमच्या एस नाईन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, या ठिकाणी आज सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली, कोणाच्या उपस्थितीमध्ये पडली आणि गावाच्या दृष्टिकोनातून हे सरपंच पद किती महत्वाचं असतं आणि आज त्याच सरपंच पदाची अ, निवडणूक संपन्न झाली, काय सांगाल?
आज या ठिकाणी बहुमताने म्हणजे या ठिकाणी नऊपैकी सहा लोक आमचे हजर होते आणि या सहा लोकांमध्ये योगिता योगेश खैरनार यांची बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. आणि या ठिकाणी निवडणूक अधिकारी म्हणून श्री डोके साहेबांनी काम बघितलं. अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी निवडणूक पार पडली. कोणत्याही प्रकारचा वादविवाद या ठिकाणी झालेला नाही. अतिशय खेळीमेळीच्या खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडलेली आहे.
अ, धन्यवाद. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अभिषेक प्रतापराव खैरनार.
आज या ठिकाणी एक सरपंच पदाची निवड प्रक्रिया संपन्न झालेली आहे. आपण एक तरुण वर्ग म्हणून या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने कसं बघाल?
बघितलं तर आज नवीन नेतृत्वाची, तरुण व्यक्तींची ग्रामपंचायतीच्या गावाच्या विकासासाठी फार गरज आहे आणि सर्व गावाने तसेच सर्व ग्रामपंचायतील ग्रामपंचायतमधील सदस्यांनी एकजुटीने येऊन, एकत्र येऊन नवीन नवनिर्वाचित सरपंच ज्या झाल्यात योगिता योगेश खैरनार.
तर अशा पद्धतीने ही गिरणारे ग्रामपंचायतीची निवड प्रक्रिया सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाली. गावाच्या विकासाच्या दृष्टीने सरपंचपद हे अति महत्त्वाचं मानलं जातं, कारण पूर्ण गावाची जबाबदारी ही प्रथम नागरिक म्हणून सरपंचाची असते आणि आपण ती व्यवस्थितपणे पार पाडाल अशी ग्रामस्थांच्या वतीने अपेक्षा बाळगूया. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.